तो तसाच बसला का आता? असा सपका देईन ना तुला. वरडायला लावू नको मला. सांगा तसं करत नाही तर रुसून बस.
रुसून रुसून बसा की.
ओरिजिनल. रेडी. कृष्णा, कृष्णा, राधा, मामा.
अच्छा. मामा, मामा.
लयच भारी रुसतंय. आता एक टाईट टाईट क्रिकेट. नाही ना. ए चमन, हसू नको ना.
आमच्या मामाला साधं सुद्धा रुसणं येत नाही. डायरेक्ट कडी लावून, कडी लावून बसतो दोन्ही.
डायरेक्ट कडे लावून आई बाप बाहेर फक्त.
ये डायरेक्ट झोपतो कडी लावून.
एवढं पण खाली मुंड्या नका करू रे मामा, बरोबर होता तुझं तू. हसू नको ना दाताड इतकी. अरे रे, ऍक्शन.
रेडी.
ए कृष्णा. ए ओमा. माग जाशील रे आपा, असाच असाच जाशील.
व माझं असं झोप झोपत चढत असं चाललं होतं खाली. झोपत झोप.
रुसरा. ए हस नको.
ह्याचं ह्याचं बाकी.
त्याचं हसू दे की.
ही गाल फुगवून बस.
अरे तू का दात काढतोय तर कॅमेरा चालू या.
जा की.
चल चल.
जा जा की रे.
ए सोड त्याला दहा.
जा. तुला कलिंगड खायचं का?
त्याला सोड बाबा, उन्हातान्हाचं एनर्जी घालवतोय या. ए, त्याचं घेऊ नको काय, बाटल्या घे. घे, घे बाबू बाटल्या.
धर या तुझ्या बाटल्या धर.
ए चल चल, आता मी भंगारवाला दिसायला लागलो ना.
ए काय?
बाटल्या गेला का? मी भंगारवाला झालो. दर दोन घे, माय संगत चल पळत. धर घे. त्या आईला तर काय.
मग जाऊन नाटकी ते रडायची.
काय नाही राहिलं.
नाही नाही.
बिनाला आलं गाडी फोडाय, त्याला काहीच करू शकत नाही. खाली जाऊस तर लुटून लुटून सगळी गाडीची.
गाडी इतक्या खाली, लय खाली ती ती ती.
कलिंगड आणलं होतं आम्ही येताना खाण्यासाठी, पण रस्त्यात येतानीच पिशवी पडली, फुटली, त्यामुळे म्हणलं इथंच खावा. नाहीतर आमचा प्लॅन होता वरती जाऊन खायचा, पण गरज पण आता शरीराला इथंच खायची असं मला वाटतंय. पोरांनो धरा धर.
खा बाबू. आता बघा तिघांचं फुग इकडं फुगवलेलं आहे. तर दाखव मग तुझा. वाव, तुझा. Wow, good. Krishna, तुझा फुगा दाखव.
वाकडे तिकडे पळ, वाकडे तिकडे वाम्या, वाकडे तिकडे.
कट.
या माघारी या.
मागे.
ए नीट या रे, वाकडे तिकडे पळ, वरती दारा फुग बिग सगळं. ए यार पळ की वामा.
तर इकडे बघा मित्रांनो, आमचं शूट संपत आलंय आणि हे बघा पोरं पोरं माझ्या पुढं पळायला लागले. तर थांब रे, मला घेऊन चल वामड्या. कुठे गेला वाम्या? वाम्या, ओय शपथ वामा, कसं वाटतंय कसं आणि वाम्या बघा असाच चलतो या, काय विचारलं तर भ्या वाटतंय म्हणतोय. वाम्या पळ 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 पळ. अयो. कोण लय पळालं? कृष्णा पड. थांबा थांबा. आय शपथ, ओमा कुठे? ओमा, हाय शपथ ओमा दमाने. तर भरपूर एन्जॉय केला आम्ही आणि दम लागलाय. अजून आम्हाला वरती जायचंय. सॉंगचं शूट संपले ऑलमोस्ट, फक्त आम्हाला लास्ट एक सीन घ्यायचा आहे. चंद्र उडाला आणि फुगा उडाला. वाव, गाडी लय लांब गेली आपली. पोरांनो, आलो रे मी. कुठे आहे तुम्ही? आमच्या गावात कोंबड्या काय राधू. हा पडचाल बर का, पडचाल. कुठं बघू? वाव, बाय कृष्णा, कृष्णा, कसं होतंय मामा? मामा, कसं होतंय? कसं होतंय सांग की मामा. तसा का बेडकावानी चल तुला. इथं शूट घेऊ, वर काय नको जायला बाबा. आणि इथं लय वार आहे. फुगा देणार आहे सोडून. चाललंय फुगा द्यायचं इकडे सोडून. हे लय वर आहे, दिसते तुम्हाला कॅमेऱ्यात. नसतं जात का?
काय?
चल की, ओके.
चांदू मामाला आणू काय? आणू का, आणू का, आणू? ए थांबे, दगड मार नको.
गाडी बरं काय.
फुगा उडावला, उडावला, उडावला फुगा.
तिथनं.
भारी.
तोक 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 तोक. कुठं कुठं सर मी तिथे जाऊन बसला. आणू का तिथून पण? आणू का तिथून पण? त्याची बद दिसणं जायचं डायरेक्ट कॉलंट एवढ्या खात.
आता आम्ही माघारी चाललोय बघा मित्रांनो, कारण वर काय जाणं होणार नाही, कारण आमचं पाणी संपलंय आणि तहान पण लागले आणि वर जाऊन खाली उतर आमचं काय खरं नाही. त्याच्यामुळे इथूनच आम्ही रिटर्न हलतो.
रस्ता कुठे नाही?
हा बाय, रस्ता हा तिकडूनच आहे. व्यवस्थित व्यवस्थित.
इकडे नाही का बाबा? मला सांग ना.
वाम्या, पुढे जाऊ नको गो. पुढे जाऊ नको बाबा, कृष्णा जाऊ दे. कृष्णा एक्सपर्ट आहे त्याच्यात. हा बघ कसं उतरतंय, बघितलं का माकडावने? ते सारखं इथं येतो सकाळ संध्याकाळ, त्याचं इथं रनिंग असते, आहे का नाही कृष्णा? येतो का नाही तू सारखा? फुल असतो, फुल असतो. दमन दमन दमन. ओके, दमन दमन. चला तरी नशीब वर गेलो ना आपण. हो राधू, कसं वाटतंय बाबू? चल इथं उभा राहा, तुझे फोटो काढतो. वर उभा राहा, वर जा, तिथं जा, वर जा, तिथं जा, वर फोटो काढतो. वर जायचं अजून? ठीक आहे. ओ मग चल केला का लय गाय माटेला का तू? दमाने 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 दमाने. अजून वर जायला पाहिजेत का बाबू? पण आपण पूर्णपणे तयारी नाही यायला पाहिजेत. मग खाणं पिणं, बॅग्स वगैरे असं मोकळं नाही.
माता मंदिर.
या पांडव आमचा फौजीचं कसं घेतलं होता, असं मागणी येते पुढं तळ डोंगर, तसं आता इथे घ्यायचे पुढं चंद्र आणि इथं सगळे.
हा, कोण पोचलं? कोण पोचलं रे आधी सगळ्यात?
नाही.
अरे फक्त वरनं दिसतोय का सांग मला.
दिसतंय दिसतंय.
माझ्या कॅमेरात.
आता इथून दमान एवढं कोणी उये, बाबा बाबा, तिकडं काट आहेत पलीकडं.
अय, आता बघ कॅमेऱ्यात बघ.
हा दिसतंय दिसतंय. अरे दिसतंय.
खालचं दिसतंय का? रोड दिसतोय का?
हा, खालचं पण दिसतंय, गाडी पण दिसते. बाबा, खड्डा खड्डा. फास्ट घ्यायची अशी ताडकुनी.
चका तिकडून आली गाडी.
थाडकुनी फास्ट.
इकडे इकडे इकडे, पूर्ण इकडे झाला सगळी गाडी.
बाबा, थाडकुनी फास्ट, थाडकुनी फास्ट चालवा.
हा, तिथं जास्त नाही.
इथून दमान चाल नाही, थाडकुनी फास्ट चालवली ना मग येते आपल्याला.
ठीक आहे, इथं जरा
हे पुरं खड्डा आहे, खड्डा.
हानावर.
आणा थार. वा, कशा येते?
कशाला आज खाली चालू.
माझ्या केस उकळायला.
होय, तिथे गेर काढ.
केस माझा उकळते नाही तर एक सुद्धा नाही. मी गेर आलो होतं तिथं. मी पण गेर. केस तुझ्या पप्पा
पप्पाला सांगितलं चालवायला सांग.
इकडे.
अरे माझा हात सोडा लागतो इथं.
वरनं डायरेक्ट खाली पुढे येतात.
दिसतंय का रे फोन मध्ये?
दिसतेला का? आम्ही मरून चाललो पाय.
चल.